नवजीवन मंडळ अध्यक्ष शशिकांत भदाणे प्राईड ऑफ इंडिया भास्कर भूषण पुरस्काराने पणजी येथे सन्मानित. याबाबत वृत्त असे की नागाव येथील नवजीवन विद्या विकास मंडळ अध्यक्ष शशिकांत भदाणे हे गेल्या 35 वर्षापासून ग्रामीण भागात सामाजिक शैक्षणिक कार्य करीत असून शैक्षणिक सामाजिक कार्यात अग्रेसर असून समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाजहित उपक्रम डोळ्यासमोर ठेवत केंद्र शासन महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत महिला शिक्षण, दिव्यांगांसाठी शिक्षण, निराधारांसाठी वृद्धाश्रम व व्यसनाधीन असलेल्या बांधवांसाठी व्यसनमुक्ती केंद्र असे विविध शासनाच्या व समाजाच्या योगदानाने सदर संस्थेमार्फत कार्य करीत असून या कार्याचा आढावा बघता राज्य शासनाच्या वतीने त्याचबरोबर विविध संघटना संस्थांच्या वतीने देखील या संस्थेला विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. या वर्षीचा महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनच्या 19वा राष्ट्रीय पुरस्कार समारंभ नुकताच पार पडला. या सदर पुरस्कार हा गोवा पणजी येथे प्राईड ऑफ इंडिया भास्कर भूषण पुरस्काराने नवजीवन विद्या विकास मंडळ अध्यक्ष शशिकांत भदाणे यांना सन्मानित करण्यात आले. दिनांक 26 मे 2024 रोजी सदर हा पुरस्कार देण्यात आला. सदर पुरस्कार हा माजी मुख्यमंत्री रमाकांत खलप यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. तर यापुढे देखील संस्थेच्या विविध पुरस्कारामुळे पुरस्कार मिळाल्याने संस्थेची जबाबदारी ही आणखीनच वाढली असून संस्थेला प्रेरणा देण्याचे कार्य विविध संघटना संस्था केंद्र शासन राज्य शासन हे करीत आहेत. त्यामुळे संस्था ही अशाच प्रकारे पुढे देखील कार्य करीत राहील असा विश्वास या ठिकाणी अध्यक्ष शशिकांत भदाणे यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना दिला.
हे पहा, असे लोकर पासून रुमाल बनवतात ते. परत ते वायर आहे ना, वायर पासून बास्केट, डालक्या रद्दी.
किती तर किती वयापर्यंत मुलं राहतात?
हे इथे 6 वर्षापासून ते 14-15 वर्ष, 10वीपर्यंत.
त्यानंतर मी इथे आलो. नंतर एक महिनाभर वॉकरवर चाललो. तसं मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की बा तुमचं 10 ते 12 वॉकच होतं, पण स्वतःची हिल पॉवर किंवा आत्मविश्वासाच्या मी फक्त एक महिन्यात वॉकच होतो. आणि आज आहे तर आज मी याच्या उभा आहे आणि ते फक्त आमचे शशिकांतजी जे आहे त्यांच्याकडे उभा आहे. त्यांचं जे मला सहकार्य मदत आहे, त्यांचा आशीर्वाद नाही, माणसात देवाचं आहे, पण एक देवरूपाने मला ते भेटले सर, आणि त्याच्यामुळे मी आज उभा आहे.
देवामुळे सांगायचं, माणसाचं नाही सांगायचं.
आणि मी पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये जगणार आहे, निगेटिव्हमध्ये माझ्या जीवनात नेहमी दुःख आले. एक एक एवढे भोगले दुःख मी, त्याला सुख म्हणावे लागले आणि त्याच्यातून मला हसावे लागले.
मी शशिकांत भदाणे, अध्यक्ष नवजीवन विद्या विकास मंडळ नगाव या संस्थेमार्फत गेल्या 35 वर्षापासून ग्रामीण भागात शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करीत आहे. त्यामध्ये महिला शिक्षण असो, दिव्यांगांचं एज्युकेशन असो, निराधार वृद्धांसाठी वृद्धाश्रम असो, व्यसनाधीन बांधवांसाठी व्यसनमुक्ती केंद्र, या सर्व समस्या लक्षात घेऊन त्यांच्यासाठी गेल्या 35 वर्षापासून संस्थेच्या माध्यमातून कार्य करीत आहे. या सर्व कामामध्ये शासनाचं आणि समाजाचं फार मोठं योगदान आहे आणि या सर्व जेवढ्या शाखा आहेत संस्थेच्या, यांना सगळ्यांना केंद्र शासन आणि राज्य शासनाची मान्यता आहे आणि या संस्थांच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून अनेक गरजू लोक या योजनांचा लाभ घेत आहेत. याचाच एक भाग म्हणून संस्था करीत असलेल्या कामाची नोंद घेऊन आत्तापर्यंत संस्थेला राज्य शासनाचे विविध संस्थांचे अनेक संस्थांनी गौरव करून त्यांना पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे. असाच एक या वर्षाचा राष्ट्रीय पुरस्कार आपलं महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशन गोवा या संस्थेमार्फत प्राईड ऑफ इंडियातर्फे भास्कर भूषण पुरस्कार गोवा पणजी येथे दिनांक 26 जून रोजी, 26 मे रोजी संस्थेचे अध्यक्ष म्हणजे मला गोव्याचे माजी मुख्यमंत्री रमाकांत खलप यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. मिळाल्यानंतर संस्थेची वेगवेगळे पुरस्कार मिळाल्यानंतर संस्थेची जबाबदारी वाढलेली आहे. संस्थेच्या माध्यमातून ज्या योजनांच्या माध्यमातून जे काम चाललेलं आहे ते काम अधिक प्रभावी व्हावे, समाजाचं याच्यामध्ये जास्त योगदान वाढावं, शासनाचं याच्याकडे लक्ष राहावं आणि पुरस्कार संस्थेला किंवा व्यक्तीला मिळाल्यानंतर त्याला प्रेरणा मिळते, त्याच्यातून ऊर्जा मिळते, अजून काम करायला उत्साह वाढतो. असा एक या पुरस्काराचा एक भाग असतो.